अरे पोलिसांच्या अंगावर जाणारी तुझी एवढी लायकी वाढली का निल्या राणे? हा, पोलीस का तुझ्या घरचे नोकर आहेत का? या घरामध्ये काय करताय या महाराष्ट्राचा तमाशा बघताय, तमाशा देवेंद्र फडणवीस. अरे लाज वाटली पाहिजे तुम्हाला, गृहमंत्री आहे महाराष्ट्राचा आणि पोलिसांना हा बेवडा शिव्या देतो, अंगावर थुकतो, अक्षरशः पोलिसांसमोर, पोलिसांच्या तोंडावर थुकतो. लाज वाटली पाहिजे गृहमंत्री म्हणतात स्वतःला. ह्याची अवकात काय निल्या राणेची, बेवड्याची, नारायण राणेची अवकात काय? पोलिसांच्या अंगावर जातो, एवढा मोठा लागून गेला का रे बेवड्या तू? येऊ दे महाविकास आघाडी सरकार, नाही तुझ्या डांगीवर फटके दिले ना नावाचा शिवसैनिक नाही. थांब, तुझे दोनच महिने राहिलेत, तुझी मस्ती हे पोलीस उतरवतील. पोलिसांना सांगतो, या अशा लोकांची लाचारी करण्यापेक्षा राजीनामा दिलेला परवडला, पण अशा लोकांना कधी जुमानू नका. सत्तेत आहेत म्हणून पोलिसांनी शांत बसता कामा नये. उद्या जर सामान्य माणूस जर असं बोलला असता, पोलिसांच्या समोर असं जर अशी मस्ती केला असता, पोलिसांनी त्याला काय सोडलं असतं? कुत्र्यासारखं मारलं असतं त्याला, रिमांड काढली असती त्याची. आणि आ काल निल्या राण्याचे बेवड पोलिसांच्या अंगावर अक्षरशः तोंडावर थुकतंय आणि पोलीस तमाशा बघतो. हे काय लावलंय महाराष्ट्रामध्ये? सहन केली जाणार नाही दादागिरी, सहन केली जाणार नाही.
महाराष्ट्र बीजेपी कार्यकर्ते, पदाधिकारी आणि नेत्यांना माझी विनंती आहे, उद्धव ठाकरे आणि यांचा गट किती घाबरट आहे हे काल आपण सगळ्यांनी बघितलं असेल, पण त्यांचा बंदोबस्त जागेवरच करावा लागतो. तशास तसे उत्तर दिले तर ते पाय लावून पळतात. मीडियावाले आपल्याबद्दल काय लिहितात, बोलतात याचा जास्त विचार करू नका. कधीतरी समोरच्याला त्याची जागा दाखवावीच लागते.
ही प्रयत्न केला तरी नारायण राणे यांचे गुंड आणि त्यांची गुंडागर्दी ही भारी पडली. त्या गुंडागर्दीने जो धिंगाणा घालायचा प्रयत्न केला, या सगळ्यातनं एक मोठी गोष्ट पुढे येते ती अशी की सरकारला आंदोलन हाताळता येत नाही. सरकारला आंदोलन हाताळण्यापेक्षा सुद्धा आंदोलन चिघळवण्यामध्ये जास्त रस आहे. सरकार आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न करतं, चिघळवण्याचा प्रयत्न करतं. मग ते आंदोलन मराठा आरक्षणाचं असेल तिकडे लाठीचार्ज करतात, इकडे देहू आळंदीला वारकरी असतील तरी लाठी हल्ला केला जातो, बारसू रिफायनरीमध्ये कोणी न्याय मागायला गेला लाठी हल्ला, अश्रुधूर सोडला जातो. बलात्कार झाला म्हणून पालक जाब विचारायला गेले तर पालकांना सुद्धा लाठीचार्ज आणि अश्रुधुराला सामोरं जावं लागतं. आणि काल पुन्हा तोच प्रकार. याचा अर्थ स्पष्ट आहे की सरकारला आंदोलन हाताळता येत नाही, सरकार आंदोलन चिघळवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करतं.
ज्या पद्धतीने छत्रपती शिवरायांचा पुतळा खाली आला, खरं तर यावर अजूनही आमची अपेक्षा होती की राज्याचे गृहमंत्री तथा उपमुख्यमंत्री आणि महाराष्ट्र भाजपाची एक महत्वाचं नाव म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी भाजपाच्या वतीने, मोदी सरकारच्या वतीने एक पत्रकार परिषद घेऊन पत्रकारांनी जे प्रश्न उपस्थित केलेत, इतिहास संशोधकांनी जे प्रश्न उपस्थित केलेत, नागरिकांच्या मनातले जे संतप्त सवाल आहेत त्यांचं उत्तर देणं अपेक्षित होतं, परंतु तसं उत्तर त्यांनी देणं टाळलेलं आहे. या सगळ्या संदर्भाने जेव्हा मुळात हा पुतळा उभा केला गेला होता तेव्हाच इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांनी चार डिसेंबर दोन हजार बावीस ला पत्र लिहून कळवले होते की सदरील जो पुतळा आहे याचं एकूण शरीर सौष्ठव बघता, ही एकूण कलाकृती बघता कुठलाही पुतळा उभा करायचा असेल तर पुतळा उभा करण्याच्या आधी अस्थेटिक अर्थात कला संचालनालयाच्या अधिपत्याखाली एका समितीला ते सगळं काम दाखवणं भाग असतं. देवेंद्र फडणवीसांना आमचा प्रश्न आहे, काय कला संचालनालयाच्या समितीला हे काम दाखवलं गेलं होतं का? समितीने त्याला हिरवा कंदील दिला होता का? समितीने जर हिरवा कंदील दिला होता तर ते कोण असे विद्वान प्राणी होते की ज्यांना शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं शरीर सौष्ठव कळलं नाही? आणि जर त्यांनी तो हिरवा कंदील दिला नसेल, ती परवानगी दिली नसेल तर घाईघाईने पुतळा का उभा केला? हा पहिला प्रश्न. छत्रपती संभाजीराजे यांनी सुद्धा या संदर्भाने बारा डिसेंबर दोन हजार तेवीस ला पत्र लिहून श्रीयुत नरेंद्र मोदीजी या देशाच्या पंतप्रधानांना कळवलं होतं की सदरील पुतळा हा बेढब दिसत आहे, हा पुतळा महाराजांच्या शरीर सौष्ठवासारखा दिसत नाही, त्यामुळे यावर काय ते तात्काळ आपण उत्तर देणं भाग आहे, पण तेव्हा सुद्धा यावर उत्तर दिलं गेलं नाही. या सगळ्या संदर्भाने या पुतळ्यामध्ये जाणीवपूर्वक महाराजांची विकृती करण्याचा प्रयत्न ज्या आपटेने केला हे फार विशेष आहे की बदलापूरच्या प्रकरणातही आपटे आहे आणि इकडच्याही प्रकरणात आपटे आहे. या दोनही आपट्यांना जर देवेंद्र फडणवीस पाठीशी घालणार असतील तर देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या पक्षाची सत्ता कशी आपटायची हे महाराष्ट्राच्या जनतेला चांगलं कळतं. ज्या आपटेच्या संदर्भाने बोललं जातं तो आपटे हा सनातन प्रभातशी कसा संबंधित आहे आणि सनातन प्रभातशी याचं काय नातं आहे हे स्पष्टपणे दिसतं. कारण या माणसाची मुलाखत, याचं वय किती यावर मला जायचं नाही, कारण लहान वयातही माणसं मोठी कामं करू शकतात, हा आम्हाला संत ज्ञानेश्वर माऊलींचा वारसा सांगतो. त्यामुळे मला वयावर टिप्पणी करायची नाही. पण जो माणूस दीड फुटाचा सुद्धा पुतळा उभा करू शकत नाही, ज्याचं काम दीड फुटापेक्षा कमी पुतळे उभे करण्याचं होतं, अशा माणसाला एवढं मोठं काम का दिलं गेलं? याच्या जेव्हा आम्ही खोलात जातो तेव्हा असं लक्षात येतं की हा माणूस म्हणजे कोण आहे, तर हा जयदीप आपटे. हा जयदीप आपटे सोबत नितेश राणे दिसत आहेत. नितेश राणेचा आणि जयदीप आपटेचा हा कुठला दोस्ताना घरात कुणी नसताना आहे ते सांगितलं गेलं पाहिजे. जयदीप आपटे आणि नितेश राणे यांची दोस्ती कदाचित त्यामुळेच सिंधुदुर्गातल्या मालवणमध्ये पुतळा उभा करायचा आहे, जिकडे नितेश राणे आपल्या बापाचा माल असल्यासारखे वागतायत, तिथे जयदीप आपटेला बोलावलं जातं. हा काय संदर्भ आहे? ये रिश्ता क्या कहलाता है, याच्यावर उत्तर देवेंद्र फडणवीसांनी द्यायला हवं, हे त्यांनी सांगितलं पाहिजे. या पुतळ्याच्या संबंधाने याचं विकृतीकरण करण्याचा प्रयत्न भाजपाने आणि विकृत जे सगळे मनुवादी आणि विकृत सनातनचे लोक आहेत त्यांनी काय पद्धतीने केला, त्याच्या काही जर सोशल मीडियावरच्या जर पोस्ट बघितल्या, हा इथे स्पष्ट पुतळा जयदीप आपटे आणि नितेश राणे, पुन्हा जयदीप आपटे आणि नितेश राणे एकत्रित, म्हणजे माझ्याकडे एक फोटो नाही की जयदीप आपटेचा आणि नितेश राणेचा काय संबंध आहे आणि म्हणून याला काम दिलं होतं का? एका अनुभवी अजिबात अनुभव नसलेल्या माणसाला महाराष्ट्राचं आराध्य असणाऱ्या शिवछत्रपतींचा पुतळा उभा करण्याचं काम कसं काय दिलं जाऊ शकतं? मी पुतळा उभा करणारे आणि ज्येष्ठ शिल्पकार असणाऱ्या भगवान रामपुरेजी यांना विचारलं की मुख्यमंत्री महोदय म्हणतात की ताशी पंचेचाळीस किलोमीटर वेगानं वारं वाहत होतं म्हणून पुतळा मोडकळीस आला. मुळात ताशी पंचेचाळीस किलोमीटरने वारं काय मालवणमध्ये पहिल्यांदाच वाहत होतं?